त्यांना त्रास होईल असं काय करू नका.
डिहायड्रेशन.
तुम्ही फोन केल्यामुळे सगळी टीम लगेच, सगळे डॉक्टर डॉक्टर लगेच आले.
सगळे आले बाबा तुम्ही.
सुरेश शिंदे सर येऊन गेले, ओंकार सांगळे होते, साबळे.
नाही, हे आहे की साबळे आहेत ते.
ते फटाफट फोन झाले याच्यामुळे बरं झालं.
हां.
झोपून झोपून नको उठू.
नका उठू. बाबा म्हटल्यास येतो सकाळी येतो, काय अडचण नाही.
विश्रांती घ्या.
विश्रांती घेऊ.
फिरणं आणि भाषणं आणि
खूप
जवळजवळ पाऊण तासाच्या वर बोलले त्याच्या. पाऊण तास बोलले, पाऊण तास.
नाही, ते मिरवणुकीत पण उभा राहून गाडीत नाही आला, तिथं पण उभा राहून उभा राहून.
हो ना, ते पण बरोबर.
ते आपण पण मगाशी ते म्हणाले, थोडं बरं वाटलं की आपण भेटायला जाऊ.
नाही नाही नाही, तब्येत आधी जपली, तब्येत महत्वाची.
सावकाश.
बाकी बीपी वगैरे पण?
हां, आले तेव्हा 90-60 होता, आता 160ला आले फोर.
आणि ते हात हे करत होते ते.
ते ट्रेमर्स थांबले, ट्रेमर्स ते डिहायड्रेशनमुळे.
हां.
बाबांनी फोन करून वगैरे सगळे डॉक्टर डॉक्टर बोलवून.
हम्म.
तब्येतीची काळजी घ्या पाटील आधी.
हो.
तुमची
मगाचपेक्षा कसं वाटतं मला आता?
बरोबर.
बरं आहे. थरथर थांबली ना?
हात थरथर होत होता.
ते सुद्धा
हां, हात ही साईड आता खाली.
ते असं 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 होत होतं. चला आता गर्दी कमी करूया आपण.
ही मोठी लढाई आहे तुमची, त्यामुळे तब्येत चांगली ठेवा, बाकी काय नाही.
हां.
आपलं समाजाला तुम्ही एकवटले, त्यामुळे तुम्ही तब्येतीनं हे राहिलं पाहिजे एवढीच आमची सगळ्यांची विनंती म्हणा किंवा काही म्हणा. घ्या विश्रांती, भेट नंतर भेट.
हम्म.
चल.
चल.
नाही, 9 वाजेपर्यंत हे सर थांबणार आहेत. 9 नंतर दुसरे डॉक्टर आहेत.
शिफ्टमध्ये.
हां,
आपल्या सिस्टर पण ठेवलं आहे, ब्रदर आहे, डॉक्टर साहेब.
येस.
मग डिहायड्रेशन, शुगर लेवल नीट झालं की मग जरा बरं वाटतं.
हो, डिहायड्रेशन. हो, नाही, कंबर दुखते, मग आता ते पॅरासिटामॉल देणार आहे आपण RL झालं की.
पण ते पण बघून जरा द्या, म्हणजे त्यांना पण ते हे झालं पाहिजे.
हो, शिंदे सरांनी पण बघितलं. शिंदे सरांनी बघितलेलं आहे.
कारण ते त्यांना पण झोप.
शिंदे सर, उदय आणि हे तिघं चौघ.
हो.
हां,
हो, नाही, आता फक्त आपण त्यांना प्लेन सलाईन देतोय.
नाही, ते पॅरासिटामॉलनं झोप पण परत जास्त लागेल त्यांना, प्रवास बिवास पुढचा आहे.
झोप येत. हो.
उद्यापर्यंत सांगितलं.
म्हणून.
नाही, आता ते कसं त्यांचे जे डॉक्टर आहेत त्यांनी पण सजेस्ट केलेलं आहे पॅरासिटामॉल द्या, ते फक्त आपण नंतर देणार आहे.
बरोबर.
बाबा, तुम्ही आज भेटायला आला आहात?
जेवले? बाहेर घेऊ, बाहेर बाहेर.
हां.
जेवले?
म्हणजे
जेवण जेवण
त्यांचं मेन लिक्विड्स
मी हात हलवतोय ना हात, मी ORS देऊ का तर नको म्हटले, मग शाळा देऊ का तरी नको, पाणी देऊ का
पण जरा जेवण फूड काय तर गेलं पाहिजे.
सांगितलं ना.
ORS घेतलात मगाशी ते.
नाही, ते झालं पण थोडं तरी काय तर गेलं पाहिजे, पोटात गेलं पाहिजे.
दूध नाही. शुभम.
वरण, हा, वरण भात, दही भात.
अर्धी भाकरी खाल्ली.
एकदम अर्धीच भात.
हा, पण थोडं तरी काय तर खाऊ दे ना. मग वरण भात लाईट लाईट, मग जरा पोटाला आधार राहू दे.
हो ना, ते जरा.
नुसतं औषधांना आणि ह्यानं उपयोग नाही.
लिक्विड्स घ्या थोडं वेळ सांगितलं.
नाही, लिक्विड किंवा नंतर झोपायच्या आधी परत जरा वरण भात वगैरे खाल्लं
ज्यूस वगैरे असं.
हो, नाही, संध्याकाळी डाएट सांगितलंस.
तर.
8 वाजता जेवणार आहे.
8ला जेवण सांगितलं.
8 वाजता जेवणार आहे.
सांगितले.
हां.
कसं आहे, बाकीच्या गोळ्या घेणं वगैरे खाऊन जरा पोटाला आधार मिळणं, ते सिस्टमला आपले ते वेळ.
घरचे डबे सांगितले.
हो ना, हो ना.
शेवग्याची भाजी सांगितली, मटकी सांगितली आणि भाकरी सांगितली.
नाही, सांगितले सांगितले घरचे दोन डबे सांगितले आणि ह्यांच्या ह्याला पण सांगितले.
डबे पण सांगितले.
आज जरांगे पाटलांचा सातारचा दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये त्यांची रॅली आणि सभेनंतर थोडी त्यांची त्यांना प्रकृती जरा अस्वस्थ वाटायला लागली. मला आपल्या सर्व समन्वयकांचे, सातारचे जे सगळे आपले त्यांचे फोन आले किंवा असं असं झालं आहे, त्यामुळे याच्या डॉक्टर्स वगैरे या सगळ्यांना, सिव्हिल सर्जन वगैरे या सगळ्यांना सूचना देऊन इथं त्यांची तब्येत बघायला मी आलो होतो. आता ते विश्रांती घेतात आणि मी त्यांना एवढीच पहिली तर विनंती केली की ही लढाई आरक्षणाची मोठी आहे, सगळा समाज त्यांच्या मागे आहे, त्यामुळे तब्येतीची काळजी ही त्यांनी आधी घेणं गरजेचं आहे आणि तब्येत चांगली ठेवून ही लढाई जी आहे ती लढायला लागणार आहे. आता त्यांची विश्रांती घेतात, पण नक्कीच डॉक्टरांनी जे काय आहे ती ट्रीटमेंट वगैरे सगळी दिली आहे उद्याच्या दौऱ्यासाठी, कारण त्यांचा दौरा परत पुढे आहे, त्यामुळे उद्याच्या ह्याच्यासाठी त्यांना दौरा त्यांचा पार पाडण्यासाठी जे काही करायला लागेल ते डॉक्टर्स वगैरे सगळेजण इथं करतात. आणि आम्ही पण सगळेजण म्हणजे समन्वयक, त्याचबरोबर मी असेन किंवा सर्वजण जे काही मदत लागेल किंवा जे काही इथं सहकार्य लागेल ते करायला आम्ही सर्वजण समाजाचे म्हणून किंवा या सगळ्या ह्याच्यातले एक म्हणजे या सगळ्या ह्याच्यातला एक भाग म्हणून आम्ही सर्वजण इथं आहे आणि लवकरच त्यांची तब्येत चांगली व्हावी आणि पुढचा त्यांचा जे काही दौरा आहे तो त्यांना चांगल्या पद्धतीनं पार पाडता यावा ही अपेक्षा करतो.
बाबा, आपण स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहात. आज सातारच्या राजधानीमध्ये येऊन जरांगे पाटलांनी थेट भारतीय जनता पार्टीवरती आरोप केलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत.
नाही, पार्टी हा विषय आहे, मी पार्टीचा आमदार आहे हे बरोबर आहे, पण शेवटी समाज म्हणून पार्टीचा जरी आमदार असलो तरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबद्दल पहिला म्हणजे विषय मांडणारा आणि त्याच्यावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा शासनाच्या माध्यमातून किंवा घडवून आणण्याचं काम हे त्यावेळेला आमदार म्हणून मी माझी जबाबदारी जी होती ती त्याप्रमाणे केलं होतं.
आणि
पार्टीच्या माध्यमातून सुद्धा आमचा हाच प्रयत्न आहे की मराठा समाजाला जे गरजू मराठा समाजातील लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, योग्य पद्धतीनं मिळावं, कायदेशीर मिळावं, जे टिकाऊ पाहिजे, उगाच ते परत कधी कोर्टातनं गेलं वगैरे असं होऊ नये की पार्टीकडं पण आमची मागणी आहे आणि आम्ही तिकडं पण पाठपुरावा करतो.
288 आमदार उभे करणार आहेत जरांगे.
आता तो त्यांचा निर्णय आहे आणि नक्कीच त्यांनी पण हा निर्णय विचारपूर्वक घेतला असणार, त्यामुळं त्यांच्या निर्णयाला आपण हे करणं हे योग्य नाही. त्यांनी सगळा जो विचार करूनच निर्णय जे आहेत ते घेतले असणार.
मग एका अर्थाने मोठेपणा आहे तुमचा. तुम्ही म्हणजे जरी भारतीय जनता पार्टीचे असला तरी समाज म्हणून इथं आला, त्या बाबतीत काय सांगाल?
नाही, शेवटी आहे बघा, मी आमदार आहे, पण मी शेवटी ज्या घराण्याचं नाव घेऊन महाराष्ट्रातला प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला दिवस सुरू करतो किंवा आपला दिवस संपत असताना पण छत्रपतींचे विचार आपल्याला आठवत असतात. शेवटी या घराण्यातील एक व्यक्ती म्हणून माझीसुद्धा समाजाप्रती शेवटी काही ना काही जबाबदारी आहे. बरं, समाजातल्या कुणीही मला असं वाटत नाही किंवा आपण पण हे करा, कुणीही दुसऱ्याचं काहीतरी काढून घ्या आणि आम्हाला द्या असं कुणीही म्हटलेलं नाही आहे. हे कुणाचं तरी कमी करा आणि आम्हाला द्या किंवा मराठा समाजाला द्या किंवा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांना द्या असं पण म्हणणं नाही. जे गरजू आहेत, जे आज खरंच मराठा समाजाची दुर्लक्ष झाल्यामुळे जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे, मोठा समाज म्हणून ओळखलं जातं, हे आपण म्हणतो की गावगाडा चालवणारा किंवा गावाची जबाबदारी हे करणारा मराठा होता, पण आता त्याची ती परिस्थिती सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या राहिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अशा गरजूंना आरक्षण जे आहे ते योग्य पद्धतीनं मिळावं आणि ते टिकलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ठीक.
चलो चलो.
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा येतो जरा 2 मिनिटं सांगा की.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके 76 साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे सायन्स आहेत त्यांच्यामध्ये. आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे. आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाही आहे ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे. ECG चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय?
डॉक्टर उदयराज फडतरे.
सगळे बाहेर या आता सगळे.
तिकडचं लावलं का?
नाही लावायचं.
एक जेली.
आहे आहे.
तिकडं जोडलं.
हॅलो, डिहायड्रेशन झालेलं आहे आणि डिहायड्रेशनमुळे त्यांच्या थरकाप येत आहे.
आवाज येतोय?
थोडं क्षाराचं प्रमाण शरीराचं कमी झालेलं.
हॅलो.
ग्लुकोज कमी झालेलं आहे. त्यांना पूर्ण विश्रांतीची गरज आहे आणि थोडंसं सलाईनवरनं थोडं ग्लुकोज वगैरे दिल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर होईल, तसं काळजी करण्याचं त्यांची आरोग्य. आता त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे आणि त्यांना इथं आमच्या अंडर थोडंसं ट्रीटमेंट देऊ.